आमदार बापूसाहेब पठारे यांचा रस्ते व संबंधित कामाचा पाहणी दौरा. वडगाव शेरी मतदारसंघात रस्ते सुधारणा, रुंदीकरण, नवीन रस्ते जोडणी, भुयारी मार्ग अशा विविध पायाभूत सुविधा व रस्त्यांबाबत सुरू असलेल्या विकास कामांना वेग देण्याकरिता आमदार बापूसाहेब पठारे यांनी तारीख 26 पुणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसमवेत पाहणी दौरा केला. दौऱ्यात प्रत्यक्ष पाहणी करत रस्त्यांची रखडलेली किंवा तांत्रिक अडचणीत असलेली कामे मार्गी लावावीत यासाठी अधिकाऱ्यांना तातडीच्या सूचना देण्यात आल्या. आमदार पठारे यांनी सांगितले की गुणवत्तापूर्ण रस्ते हे कोणत्याही भागाच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाचे घटक आहेत. त्यामुळे प्रलंबित रस्त्याच्या कामांना गती देणे, अडथळे दूर करून उत्तम वाहतूक व दळणवळण व्यवस्था उभी करणे गरजेचे आहे आणि म्हणूनच या पाहणीच्या माध्यमातून ठोस उपाययोजना करण्याबाबत अजून स्पष्टता महानगरपालिका व संबंधित यंत्रणेला येईल. सर्व अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष पाहणी करत आवश्यक सूचना नोंदवून घेतल्या असून कामांना त्वरित गती देण्यासाठी यंत्रणांमध्ये समन्वय ठेवून पुढील अंमलबजावणी केली जाणार आहे, असेही त्यांनी सांगितले. अतिरिक्त महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे, पथ विभागाचे मुख्य अभियंता अनिरुद्ध पावसकर, मुख्य अभियंता युवराज देशमुख यांच्यासह सुरेंद्र हेही पठारे हेही उपस्थित होते. Bureau report, News Marathi Live.